शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी Anjali kumbhar माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही जाणार आहोत देवदर्शनाला रात्री, त्याच्यामुळं मी आज बनवणार आहे मेथीचे पराठे. तर मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी इथं फ्रेश अशी मेथी कापून घेतलेली आहे. तर साहित्य सांगते. मी इथं घेतलेले एक वाटी बेसन पीठ, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, दहा बारा मिरच्या, कोथिंबीर एक वाटीभर कापून, थोडासा एक चम्मच ओवा, एक चम्मच जिरे, दोन चम्मच तीळ, एक चम्मच हळद आणि दोन चम्मच मी तांदळाचं पीठ घालणार आहे. आणि मेथीची भाजी छान अशी कापून घेतलेली आहे बारीक. तर आता आपण या हिरव्या मिरच्या, लसण, जिरे मिक्सरला बारीक करून वाटण करून घेऊ. तर मी या वाटणात हिरव्या मिरची, लसण, जिऱ्यासोबत मीठ पण याच्यामध्येच टाकून घेणार आहे चवीपुरतं आणि वाटण मिक्सरला फिरून घेते. तर माझं हे वाटण छान बारीक करून घेतलेलं आहे मी. आता मी इथं हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, याच्यामध्ये एक वाटीभर बेसन पीठ टाकते, एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठानं खुसखुस होतात पराठे. याच्यामध्ये ओवा टाकते हातावर असा हे करून क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा टेस्ट छान येतो. कोथिंबीर, तीळ, हळद, ही मेथी कट करून ठेवलेली, मिरचीचं वाटण. याच्यामध्ये तुम्ही दे दही पण टाकू शकता दोन तीन चम्मच. आणि आता प्रवासात न्यायचे म्हणून मी दह्याचा उपयोग नाही करणार, दही टाकल्यावर पण छान होतात. तर आता आपण चपातीचं पीठ कसं मळतो त्याप्रमाणे हे पीठ छान मळून घेऊ. जास्त पातळही नाही, नाही जास्त घट्टही नाही, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. तेल घातल्यानं मऊ होतात आपले पराठे. प्रवासासाठी चांगला ऑप्शन आहे हा. तुम्ही कुठे जाणार असाल तर या पद्धतीचे नक्की करून घ्या पराठे सोबत. मी आता थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घेते. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं, जास्त पातळ नाही झालं पाहिजे आपलं.
तर आपला झालेला आहे छान असा पिठाचा गोळा मळून. या पद्धतीने मळायचा, जास्त पातळ घट्ट करायचा नाही, चपातीला मळतो त्याप्रमाणे. आता आपण दहा मिनटं पीठ असंच ठेवू आणि नंतर करून घेऊ पराठे. तर बघू शकता मैत्रिणींनो, इथं माझ्या शेंगदाणे तिळाच्या चपात्या तयार करून झालेल्या आहेत. तर इथं माझा अर्धा तास झालेला आहे पीठ मळून. मी ते शेंगदाणे तिळाच्या चपात्या करून घेत होते सोबत न्यायला तोपर्यंत. तर बघू शकता किती छान सेट झालेलं आहे पीठ. तर आता आपण याच्या पराठे करून घेऊ. तर इथं मी याला तेलाचा हात लावून घेते. अर्धा तास झाले भिजलेले आहे आपलं पीठ, छान झालेलं आहे. तर मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला भरपूर अशा तीळ आणि शेंगदाण्याच्या चपात्या करून घेतलेल्या आहे. आता मी मेथीचे हे पराठे करून घेते. तर मी या पद्धतीने आपल्या चपातीसारखेच करणार आहे. याला थोडंसं पीठ घालायचं मधामध्ये, लाटून घ्यायची चपाती. इथं मी गॅसवर तवा ठेवते. आता या पद्धतीने लाटून घेते मी. प्रवासाला कधी पण न्यायला मेथीचे पराठे, कद्दूचे धपाटे एकदम छान ऑप्शन आहे. मी तुमच्यासोबत कद्दूच्या धपाट्याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो पण नक्की बघा तुम्ही, ज्या नवीन मैत्रिणी बघत असेल माझा व्हिडिओ. तर आज माझ्या मागे खूप घाई होती. आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार, पूजा झालेली आहे माझी. शेंगदाणे चपात्या पण करून झालेल्या आहेत. सोबतचा स्वयंपाक, खायचा स्वयंपाक. तर बघू शकता इथं आपला पराठा छान लाटून झालेला आहे. तर इकडे आपला तवा छान गरम झालेला आहे. आता आपण पराठा टाकून घेऊ. तर मी आता हा पराठा टाकून घेते. तोपर्यंत मी दुसरा एक पराठा तुम्हाला लाटून दाखवते. तर बघू शकता आपला पराठा छान पचलेला आहे. आता आपण याला पलटी करून घेऊ. तर मी आता तो भाजेपर्यंत दुसरा पराठा लाटून घेते. छान तेल लावून खरपूस रंगापर्यंत भाजायचे पराठे अगदी या पद्धतीने.
कमी गॅस करून भाजायचा म्हणजे मस्त भाजला जातो पराठा. तो पराठा करणे होईपर्यंत माझा हा पराठा लाड लाटून झालेला आहे. तुला काय घाई झाली इतकी? तर बघू शकता खरपूस रंगावर भाजला गेलेला आहे. आता मी हा पराठा पण अगदी त्याच पद्धतीने भाजून घेते. तर बघू शकता हाही पराठा माझा लाटून भाजून झालेला आहे. अगदी गॅस कमी करून भाजायचे पराठे म्हणजे छान खरपूस भाजले जातात. आता मी सर्व पराठे या पद्धतीने लाटून घेते. तर बघू शकता इथं माझे तयार झालेले आहे सर्व पराठे करून. तर एकदम हे प्रवासासाठी प परफेक्ट आहे. बघा आणि किती मस्त मऊ झालेले आहेत. बघा किती घडी किती छोटी व्हायला लागली, एकदम मऊ मऊ झालेले आहेत. तर आता मी हे गार करण्यासाठी ठेवलेले आहेत. गार झाले की मी एका डब्यामध्ये टाकून त्याला घेईन. आणि इकडे बघा शेंगदाण्या चपात्या पण सगळ्या करून झालेल्या आहेत, मस्त गार झालेल्या आहेत. आता त्या दुपारीच केलेल्या आहेत. आणि ही शेंगदाण्याची चटणी केलेली आहे सोबत न्यायला. तर चला मग आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि पॅकिंग करते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.